सिन्नर या ठिकाणी फूड्स अँड इन्स लिमिटेड कंपनीमध्ये चार मार्चपासून पूर्ण आठवडा सुरक्षा दिवस म्हणून पाळण्यात येणार आहे. हा दिवस कंपन्यांना सुरक्षा, आरोग्य आणि पर्यावरण चळवळ राबवण्यास, कामगारांच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थापन प्रणाली राबवण्यास आणि विविध उद्योगांपर्यंत त्याची पोहोच वाढवण्यास प्रोत्साहित करतो, असे H R manager Pramod Dhomse यांनी म्हटलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सिन्नर येथील फूड्स अँड इन्स लिमिटेड कंपनीमध्ये चार मार्चपासून पूर्ण आठवडा सुरक्षा दिवस म्हणून पाळण्यात येत आहे. त्यानिमित्तानं संपूर्ण कामगार आणि सुरक्षा विभागाचे प्रमुख executive D A Mane sir तसेच सुरक्षा रक्षक एस टी गांगड, प्रोडक्शन विभागाचे ए एल भामरे सर तसेच क्वालिटी विभागाचे नितीन आळे सर यांच्या उपस्थितीमध्ये H R manager Shri Pramod Dhomse sir यांनी सुरक्षाविषयी मार्गदर्शन केलं आणि सुरक्षा दिनाचं महत्त्व समजावून सांगितलंय. ते म्हणालेत की राष्ट्रीय सुरक्षा दिनाचं खूप महत्त्व आहे, जो जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी, भारताची वचनबद्धता बळकट करण्यासाठी, जागरूकता पसरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा दिवस कंपन्यांना सुरक्षा, आरोग्य आणि पर्यावरण चळवळ राबवण्यास, कामगारांच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थापन प्रणाली राबवण्यास आणि विविध उद्योगांपर्यंत त्याची पोहोच वाढवण्यास प्रोत्साहित करतो. भारत दरवर्षी चार मार्च रोजी राष्ट्रीय सुरक्षा दिन साजरा करतो. या दिवसाचं उद्दिष्ट प्रत्येक उद्योगामध्ये सुरक्षा आणि खबरदारीच्या उपायांना प्राधान्य देण्याच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणं आहे. प्रत्येक कंपनीनं एक सुरक्षित आणि निरोगी वातावरण निर्माण करणं आवश्यक आहे आणि सर्वांना सुरक्षा मार्गदर्शक तत्वांची जाणीव असणं आवश्यक आहे. हा दिवस राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाची सुरुवात देखील करतो, जो जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न आहे. सुरेश इंगळे, सी चोवीस तास, सिन्नर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.